नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपण पाहत आहोत शनीचा मार्गस्थ काल आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव या शृंखलेचा आज दुसरा भाग. आणि आजच्या भागामध्ये आपण कर्क, सिंह आणि कन्या राशींसाठी शनीचा हा मार्गस्थ कालखंड कसा असणार आहे याविषयीची ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी शनी महाराज मीन राशीमध्येच आपला वक्रकाल संपवून मार्गस्थ होणार आहेत आणि त्यांचा हा मार्गस्थ कालखंड 27 जुलै 2026 पर्यंत असणार आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे शनी महाराज आपल्या वक्री अवस्थेत जाणार आहेत. ज्योतिषशास्त्रामध्ये न्यायाधीशाची संज्ञा प्राप्त केलेले असे हे शनी महाराज न्यायप्रिय आणि आपल्या कर्माचे एक फलदाता आहेत आणि म्हणूनच त्यांना कर्मफलदाता असे सुद्धा म्हणतात. आपल्या सर्व चांगल्या आणि वाईट कर्मांचा लेखाजोखा हे शनी महाराज पाहत असतात आणि म्हणूनच शनीचे हे होणारे बदल प्रत्येक राशीसाठी महत्त्वाचे असतात. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे आणि फलाची अचूकता येण्यासाठी हे राशीफल आपली लग्नराशी आणि आपली चंद्रराशी या दोन्हीनुसार पाहावे आणि अंतिमतः एकत्रितपणे हा निर्णय घ्यायचा आहे. आज सर्वप्रथम कर्क राशीसाठी मार्गस्थ शनीचे हे गोचर कसे असणार आहे याची चर्चा पाहू. कर्क राशीसाठी नवम भावातून शनीचे हे गोचर आधीही होते आणि आत्ताही आहे. नवम भावात शनीचे हे गोचर भ्रमण, याच भावात शनी महाराज वक्री होते आणि येथे आता मार्गस्थ होत आहे. हा भाव तुमच्या भाग्याचा भाव आहे. येथे शनी उशिरा परंतु चांगले फळ देत असतो आणि अशा या शनीची दृष्टी कर्क राशीसाठी 11वा भाव, तृतीय भाव आणि षष्ठ भावावर असणार आहे. कर्क राशीसाठी हा कालखंड कार्यक्षेत्रामध्ये नवीन मार्ग मिळवून देण्यासाठी उत्तम असणार आहे. नोकरीत तुम्हाला मनासारखे वरिष्ठांचे सहकार्य मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर नोकरीत जर मनासारखे परिवर्तन हवे असेल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. लाभाचे मार्ग हे व्यापाऱ्यांसाठी निर्माण होताना दिसत आहे. महत्त्वाचे व्यावसायिक निर्णय हे या कालखंडात तुम्ही घेऊ शकाल. आर्थिक कोंडीतून मुक्तता करणारा असा हा कालखंड कर्क राशीसाठी असणार आहे. नवीन गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल आहे. खर्चावर मात्र तुम्ही नियंत्रण हे ठेवले पाहिजे. परिवाराबरोबर थोडा वेळ का होईना तुम्ही व्यतीत करणे गरजेचे असणार आहे आणि वडिलांच्या तब्येतीची काळजी घेणे हे सुद्धा क्रमप्राप्त असणार आहे. दाम्पत्य जीवनामध्ये तुमचा एकमेकांविषयीचा विश्वास हा दुणावताना दिसत आहे. जीवनसाथीबरोबर केलेल्या कामातून तुम्हाला यश मिळताना दिसत आहे. प्रेमी जीवनात सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी ठीकठाक असलेला दिसून येत आहे.
स्पर्धा, त्याचबरोबर परदेशी जाऊन शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. आणि स्वास्थ्याच्या दृष्टीने कर्क राशीच्या जातकांसाठी मानसिक तणावातून काहीसा मुक्ती देणारा असा हा कालखंड तुमच्यासाठी असणार आहे. आपली दिनचर्या जर तुम्ही संतुलित ठेवली तर तुम्हाला शनीचे हे गोचरभ्रमण चांगले जाण्यास कोणतीही अडचण येणार नाही. परंतु काळजी म्हणून कोणतेही निर्णय हे घाई गडबडीत मात्र घेऊ नयेत आणि आपल्या वाणीचा उपयोग हा जपूनच करावा. त्यायोगे शनीचे हे गोचर तुमच्यासाठी चांगले जाण्यास मदत मिळणार आहे. आणि उपाय म्हणून कर्क राशीच्या जातकांनी सुद्धा अन्नदान, त्याचबरोबर वस्त्रदान करणे, मारुतीची उपासना करणे आणि आपले काम मन लावून करणे आणि प्रामाणिकपणे करणे यासारख्या गोष्टींचा जर अवलंब केला तर कर्क राशीसाठी सुद्धा शनीचे हे गोचर भ्रमण तुम्हाला भाग्योदयी ठरण्यास अडचण येणार नाही. तर सिंह राशीच्या जातकांसाठी अष्टम भावातून शनीचे हे गोचर आधीही होते आणि आत्ताही आहे. आणि सिंह राशीसाठी या शनीची दृष्टी तुमच्यासाठी दशम भावावर, द्वितीय भावावर आणि पंचम भावावर आहे. सिंह राशीला सध्या साडेसातीची ढय्या सुरू आहे. जुन्या दबावातून थोडी मुक्तता ही सिंह राशीसाठी हा शनी घेऊन येत आहे. फारसा अनुकूल असा हा प्रवास तुमच्यासाठी म्हणता येणार नाही. नोकरीमध्ये तुम्हाला तुमच्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी लागणार आहे. व्यापारामध्ये कोणत्याही प्रकारचे नवीन निर्णय किंवा बदल हे सध्या न केलेलेच बरे. आर्थिक तंगी ही तुम्हाला सतावताना दिसत आहे. पूर्वीचेच काम पुढे चालू ठेवणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे आणि कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती असल्याशिवाय त्याविषयी तुम्ही बोलू नये हा तुमच्यासाठीचा मूलमंत्र असणार आहे. सिंह राशीसाठी शनी हा षष्ठ आणि सप्तम भावाचा, दोन्ही भावाचा असा हा कारक आहे आणि त्याचे वास्तव्य हे सध्या अष्टम भावात आहे. सप्तम भाव हा दाम्पत्याचा भाव आहे आणि म्हणून दाम्पत्य जीवनामध्ये हा शनी कटुता निर्माण करू शकतो आणि मुख्यतः सासूरवाडीच्या लोकांचा हस्तक्षेप तुम्ही दाम्पत्य जीवनात होऊ देता कामा नये हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे आणि दाम्पत्य जीवन सांभाळणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड फारसा अनुकूल असलेला दिसून येत नाही. गैरसमज होणे किंवा नात्यामध्ये दुरावा निर्माण होणे अशासारख्या समस्यांना सिंह राशीच्या जातकांना तोंड द्यावे लागणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड ठीकठाक असलेला दिसून येत आहे आणि स्वास्थ्याचा विचार करता सिंह राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता शारीरिक आणि मानसिक अस्वस्थता ही तुम्हाला सतावू शकणार आहे. जीवनामध्ये स्थैर्य येण्यासाठी तुम्ही योगाभ्यास करणे, जीवनशैली नियंत्रित ठेवणे त्याचबरोबर मारुतीची उपासना करणे आणि ज्यांना शनिजन्य पीडा जास्त आहेत, ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी मूळ कुंडलीमध्ये अशुभ स्थितीत आहे, त्यांनी छायादान जरूर करावे. त्यायोगे शनीची पीडा दूर होण्यास तुम्हाला ही नक्कीच मदत करणार आहे. कन्या राशीच्या जातकांसाठी हा शनी सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण आधीही करत होता आणि आत्ताही करत आहे आणि तुमच्यासाठी त्याची दृष्टी ही नवम भावावर, लग्न भावावर आणि चतुर्थ भावावर आहे. कन्या राशीचे जे जातक उच्च शिक्षण घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. प्रामाणिकपणे केलेल्या प्रयत्नांना हा शनी तुम्हाला यश मिळवून देणार आहेत. नोकरीत सुद्धा वरिष्ठांचे सहकार्य मिळताना हे दिसत आहे. प्रमोशनच्या संधी ह्या तुम्हाला मिळू शकतात. जुनी अडकलेली कामे ही सुद्धा हा शनी मार्गी लावणार आहे. व्यवसायात हा कालखंड चांगला आहे, परंतु भागीदारीत मात्र सावधानतेने निर्णय घेणे हे हिताचे असणार आहे. धीम्या गतीने ही कामे पुढे सरकणार आहेत, कारण येथे असलेल्या शनीची दृष्टी तुमच्या लग्नभावावर म्हणजे व्यक्तिमत्व भावावर आहे आणि शनी हा सर्वात मंद गतीने चालणारा ग्रह आहे. त्यामुळे तुमची कामे ही धीम्या गतीने पुढे जाणार आहेत. सलग आणि शांतपणे काम करणे हा तुमच्यासाठीचा मूलमंत्र असणार आहे. आर्थिकदृष्ट्या ठीकठाक असलेला हा शनी कोणतेही निर्णय तुम्ही घाई गडबडीत घेऊ नये असे सुचवत आहे. गुंतवणूक करण्यासाठी हा कालखंड चांगला आहे. स्थावर इस्टेट घेणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे, कारण याची दृष्टी ही चतुर्थ भावावर पडणार आहे. चतुर्थ भाव हा मातृसौख्याचा, त्याचबरोबर स्थावर इस्टेटीचा सुद्धा आहे. शनी हा नातेसंबंध बिघडवत असतो, त्यामुळे मातृचिंता किंवा मातेशी मतभेद होण्याची शक्यता ही दिसून येत आहे. घरामध्ये काहीशी उदासीनता हा शनी निर्माण करताना दिसत आहे, कारण शनीचे कामच आहे. शनी हा स्वतः उदासीनच ग्रह आहे. विवाद होणार नाही याची त्यांनी तुम्ही दक्षता घेणे हे महत्त्वाचे असणार आहे. दाम्पत्य जीवनात सुद्धा एकमेकांना समजून घेणे आणि एकमेकांचा आदर करणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड फारसा अनुकूल नाही, कारण कन्या राशीसाठी जसा हा पंचम भावाचा स्वामी आहे तसाच तो षष्ठ भावाचा सुद्धा स्वामी आहे आणि अशा एक शुभ आणि एक अशुभ अशा ग्रहांचा स्वामी असलेला हा शनी तुमच्या भाग्यभावामध्ये आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. जर तुमची मूळ कुंडलीमध्ये शुभ आणि चांगले ग्रहयोग जास्त असतील तर अशांनीच हा निर्णय घेणे हे संयुक्तिक असणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता कन्या राशीच्या जातकांच्या स्वास्थ्य हे मानसिक स्वास्थ्य जपणे असे सुचवत आहे. त्याचबरोबर पौष्टिक आणि सात्विक जीवनशैली आणि आहार हा तुम्ही अंगीकारला पाहिजे. आणि उपाय म्हणून मारुतीची उपासना, मारुतीच्या बीजमंत्रांचा जप, गरजूंना मदत अशासारख्या छोट्या छोट्या उपायांनी सुद्धा तुम्ही तुमचे हे जीवन समृद्ध करण्यास हा शनी तुम्हाला नक्कीच सहाय्यकारी ठरणार आहे. आज आपण शनीचा मार्गस्थ काल या सदरामध्ये कर्क, सिंह आणि कन्या या राशींची चर्चा पाहिलेली आहे. याच्या पुढच्या भागामध्ये आपण पुढील राशींची चर्चाही पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.